काल परवा मराठवाड्यातला एक मुलगा मला भेटायला आलता. नुकताच इंजिनिअरिंगची परीक्षा पास आउट झालेला. कारण होतं, आईवडील मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी फोर्स करतात. 12वीचा निकाल लागल्यानंतरही मला इंजिनिअरिंगच्या गर्दीमध्ये असाच ढकलला गेला. सर, तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताय, एकदा माझ्या आईवडिलांशी बोलून बघा. तो विद्यार्थी हतबल होऊन बोलत होता, मी ऐकत होतो. त्याच वेळेस मला बानगुडे सरांच्या भाषणामधला एक प्रसंग आठवला. महाराष्ट्रातील प्रत्येक आईवडिलांचं मस्तक ठिकाणावर आणणारा हा प्रसंग, महाराष्ट्रातील बांध्यापासून चांद्यांपर्यंत प्रत्येक आईवडिलांपर्यंत हा प्रसंग मला पोहोचवायचा आहे. तो प्रसंग म्हणजे अरुण दात्यांचा प्रसंग आहे. अरुण दाते इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला होते. अरुण दात्यांचा रिझल्ट लागला आणि अरुणराव नापास झाले. आता अरुण दाते म्हणजे भैयासाहेब दात्यांचा मुलगा आहे. कोटाची बटणं जरी खोलली तर नोटाचे बंडल खाली पडावेत एवढी अफाट संपत्ती. अशा या भैयासाहेब दात्यांचा मुलगा आणि तोही नापास. अरुणरावांना भयान टेन्शन काय कळेना. आता बाबांना घरी सांगायचं काय? अरुणराव घरी गेले, बाबा दारातच बसले होते. लगेच अरुणरावांना विचारलं, अरुणराव रिझल्ट होता म्हणे तुमचाच, मग काय झालं? म्हणले बाबा मी नापास झालोय. नापास? म्हणले हो नापास झाले. भैयासाहेब देशे ताडकन खुर्चीहून उठले आणि आपल्या कोटाच्या खिशातून कोरी करकरीत 100 रुपयाची नोट काढली आणि अरुणरावाच्या हातावर टेकवली. जावा म्हटले, पेढे घेऊन या. अरुणरावांना वाटलं ऐकायला गेलं नाही काय. अहो बाबा नापास झालोय मी. नापास झालात ना, जावा पेढे घेऊन या. अरुणरावांना काय कळेना, नापास झालोय पेढे कशाचे? पण भैयासाहेब दात्यांचा आदेश आहे, जावंच लागन. अरुणराव गेले, पेढे घेऊन आले. पेढ्यांचा बॉक्स बाबांच्या हातावर टेकवला. त्यावेळेस भैयासाहेब दातेने त्यातला एक पेढा उचलला अरुणरावाच्या तोंडात भरवला. त्यावेळेस अरुणरावांनी विचारलं, बाबा मी नापास झालो ना, हा पेढा कशाचा आहे? त्यावेळेस भैयासाहेब दाते म्हटले, अरुणराव तुमच्या वर्गात मुलं किती? म्हटले 50 मुलं आहेत. 5 किती झाले? 22 झाले. नापास किती झाले? 28 झाले. मला सांगा अरुणराव, त्या 5 झालेल्या 22 जणांपैकी, नापास झालेल्या 28 जणांपैकी किती जणांना तुमच्यासारखं गाता येतं? अरुणराव म्हटले एकालाही येत नाही. मग हा पेढा त्याच्यासाठी आहे. तुमच्यासारखं एकालाही गाता येत नाही ना, हा पेढा त्याच्यासाठी आहे. अरुणराव, महाराष्ट्रातून प्रत्येक वर्षाला हजारो इंजिनियर्स आणि डॉक्टर्स बाहेर पडतात, पण महाराष्ट्राला वेड लावून सोडणारा अरुण दाते मात्र एकच असतो. मित्रांनो, गर्दीतले होऊ नका. तुमच्या अवतीभोवती गर्दी कशा गोळा होईल याचा नेहमी विचार करा.